नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सुरणाचे काप. अशा प्रकारे मी सुरण बॉईल करून घेतलेलं आहे. एका मिक्सी जारमध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. त्या सुरणाच्या कापाला व्यवस्थित लावून घेतलेले आहे. एका ताटामध्ये 2 चमचे रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे बेसन घालून मी सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची पावडर, थोडी हळद, थोडं मीठ ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण एकजीव करून एका तव्यावरती तेल घालून ते गरम करून घ्यायचं आहे. पेस्ट लावून ठेवलेल्या एक एक चकत्या बेसनाच्या मिश्रणमध्ये घोळवून एक एक तव्यावरती घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व तव्यावरती ठेवून दिलेले आहेत. दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय करायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व चकत्या व्यवस्थित दोन्ही साईडनी फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि तयार आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपले सुरणाचे.